ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत कोपरखैरणे येथील श्री वैभवदादा पवार यांची स्वर्गीय पत्नी कैलासवासी नीलमताई यांच्या प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रमानिमित्ताने स्वामींच्या लाडक्या सेवेकरीताई सौ मंजुषाताई चव्हाण, सौ स्मिताताई चव्हाण व सौ रुपालीताई पवार यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या कुटुंबियांकडून एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करण्यात आले.
समर्थ ओम श्री स्वामी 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 समर्थ.
या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
निर्भयी कराया सर्वा तूच पाठीराखा.
निर्भयी कराया सर्वा तूच पाठीराखा.
तूच पंच प्राणामृत, तूच पंच प्राणामृत, स्वामी तू पाठीशी, स्वामी तू पाठीशी.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.